नमस्कार, Students Corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. M H T C E T अंतर्गत B Ed C E T प्रवेश प्रक्रिया अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत प्रॉपर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. यापूर्वीच आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता की बी एड एक वर्षाचं जे होणार होतं त्याचं काय झालं. ब्रॉशरमध्ये तर एक वर्षाच्या बी एडचा उल्लेख नाही आहे आणि साधारणतः हे बी एड आहे ज्यांची पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. मग आता याचं पुढे काय होणार, तर या संदर्भात अनेक कॅन्डिडेट आपल्याला विचारत आहेत की बी एड एक वर्षाचं होऊ शकतं का? तर लक्षात घ्या, सध्या तरी M H T C E T अंतर्गत बी एड सी ई टीचे फॉर्म सुरू आहेत. तुम्ही हे फॉर्म भरू शकता. माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिलेलेच आहेत. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे बी एड प्रवेश प्रक्रियेकरता अजून साधारणतः लक्षात घ्या की आता सी ई टीचे फॉर्म सुरू झाले मार्च एप्रिलमध्ये मार्च एप्रिलमध्ये परीक्षा असणार आहे आणि साधारणतः ऑक्टोबर महिन्यापर्यंत लक्षात घ्या की ही ॲडमिशन प्रोसेस चालते. त्यामुळे लक्षात घ्या, जर तुम्हाला एक वर्षाचं बी एड करायचं असेल तर अद्याप निर्णय झालेला नाही आहे, परंतु या महिन्यांच्या कालावधीमध्ये सहा ते सात महिन्यांचा कालावधी अजून परीक्षेसाठी, तर सहा ते सात महिन्यांचा कालावधी प्रवेशासाठी आहे, तर याच्यामध्ये देखील निर्णय होऊ शकतो. त्यामुळे लक्षात घ्या की अजून या संदर्भात शंभर टक्के कन्फर्म माहिती नाही आहे, पण यावेळी जोपर्यंत शासनाचा जी आर येत नाही आहे तोपर्यंत याच्यामध्ये तथ्यता देता येणार नाही आहे. जरी एक वर्ष जरी एक वर्षाचं बी एड झालं तरी ही सी ई टी आहे ती कंपल्सरी असणार आहे. त्यामुळे माझी सर्व कॅन्डिडेटना एकच विनंती, जे कॅन्डिडेट एक वर्षाच्या बी एडची वाट पाहत आहेत किंवा बी एड करू इच्छा इच्छित किंवा बी एड करू इच्छित आहे तर अशा सर्व कॅन्डिडेटनी ही B Ed C E T द्या. पुढे निर्णय झाला, एक वर्षाचं बी एड झालं तरी तुमचाच फायदा आहे आणि जरी नाही झाला तरी रेग्युलर तुम्हाला बी एड करता येणार आहे. जर मात्र सी ई टीच तुम्ही दिली नाही तर मात्र तुम्हाला पुढे जर एक वर्षाचं बी एड झालं तर मात्र तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे लक्षात घ्या, या कालावधीमध्ये शासन जो काही निर्णय घेतोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागून असणार आहे. साधारणतः या वर्षीपासून बी एड अभ्यासक्रम एक वर्षाचं होणार अशी वाच्यता होती, तशी सूचना किंवा तशा नोटीस आल्या होत्या, पण या संदर्भात शासनाचा अधिकृत जी आर अजून प्रसिद्ध झाले नाही आहे. त्यामुळे मिळालेल्या माहिती पुस्तिकेमध्ये लक्षात घ्या की दोन वर्षाच्याच बी एडचा उल्लेख आहे, पण लक्षात घ्या की सात ते आठ महिन्यांचा ॲडमिशनचा कालावधी असल्यामुळे निर्णयामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. त्यामुळे ही महत्त्वाची अपडेट जे कॅन्डिडेट एक वर्षाच्या बी एडसाठी प्रतीक्षित होते त्यांच्यासाठी आहे. तुमच्या जर काही शंका असतील तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर ही महत्त्वाची माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील ज्यांना जे असे कॅन्डिडेट आहेत ज्यांना बी एड करायचं आहे अशांपर्यंत नक्की शेअर करा. B Ed C E T तसेच विद्यार्थ्यांच्या सर्व योजना आणि खात्रीशीर माहितीसाठी आपल्या Students Corner या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.